सोन्याचं कडबुल, मखमली पायात रुपेरी वाळा, अशा या पावसात वादळ वाऱ्यात कुठं रे लाडक्या जातोस बाळा. काय बघताय काय? घर देतं का घर? कोणी घर देतं का? एका तुफानाला कोणी घर देतं का? एक तुफान माणसाच्या माये वाचून, डोंगराच्या देवाच्या दये वाचून डोंगरा डोंगरात फिरतय, जिथून कोणी उठवणार नाही अशी एक जागा ढूंढतय. कोणी घर देतं का रे घर? हे खरं सांगतो बाळांनो, तुफान आता थकून गेलंय. तुफानाला महाल नको, राजवाड्याचा सेट नको, हार नको, पदवी नको, थैलीमधली भेट नको, एक लहान घर हवंय तो पंख मिटून पडण्यासाठी, एक आराम खुर्ची हवी तुफानाला बसण्यासाठी, आणि बर का एक एक तुळशी वृंदावन हवं मागच्या हातात सरकारसाठी. सरकार कसं जगायचं सरकार? कोणी घर देतं का रे? To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकटा पत्रवळीचा तुकडा होऊन जगावं, लाचार बेशरम लाचार वाणी, का फेकून द्यावं या देहाचे लत्तर या गुंडाळलेल्या काळ्या चार डोहामध्ये. मृत्यूच्या महासर्पाने जीवनाला असा डंक मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेलाही नसावा जागृतीचा किनारा. पण मग त्या निद्रेलाही स्वप्न पडू लागली तर तर इथंच मेघ आहे.
नव्या स्वप्नांच्या अनोखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून सहन करतो आम्ही जुने जागेपण, सहन करतो सत-, सत्वाची विटंबना. आणि या विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला ज्यांना, ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरलात, आणि एका बाजूला ज्यांनी आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. मग या विस्कटलेल्या देहाचे तुकडे घेऊन, सापळे घेऊन आम्ही कोणाच्या माथ्यावर, पायावर माथा आदळायचा रे? कोणाच्या कोणाच्या पायावर माथा आदळायचा? To be or not to be. दूर व्हा, दूर व्हा, सगळं निरर्थक आहे. जो आपल्या जागेवर ठामपणे उभा आहे तो मी आहे ज्युलियस सीझर, मी आहे प्रतापराव, मी अथेल्लो, मी, मी आहे गणपत रामचंद्र बेलवलकर नटसम्राट. सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वाद दे, उन्हामधल्या म्हाताऱ्याला फक्त तुझा हात दे, फक्त तुझा हात दे. धन्यवाद.